मित्रांनो, आपला ऊस पण खोडवा आहे. खोडव्याला फुटवा फुटत नाही आपल्या, आणि फुटवा जर कमी झाला तर आपल्या उत्पन्नात शंभर टक्के पुढच्या वर्षी कमतरता होऊ शकते. असं न होता आपल्या खोडवा फुटाला ज सर्वात जास्त फुटवा आणि उत्पादनात वाढ होण्यासाठी हा खा आज खास व्हिडिओ आहे मित्रांनो. याच्यासाठी काय करावं आणि कोणते औषधं घ्यावे आणि कोणतं काय करावं याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला अशी माहिती मिळेल. मित्रांनो, हा आपला प्लॉट आहे घरचा आणि मित्रांनो सर्वात जास्त फुटवा आपला खोडवा कट केलेला आहे. आपण पाहू शकता पूर्ण कट करून घेतलेला आहे. हा दुसऱ्या वर्षाचा खोडवा आहे मित्रांनो. आणि पाहिला असता गेल्या वर्षी आपल्या याच्यामध्ये जवळपास शंभर टनच्या वरी उत्पादन निघालेलं आहे या ऊसामध्ये दोन एकरामध्ये. आणि मित्रांनो, या वर्षी खोडा खोडव्याचा ऊस आहे तरी यामध्ये मी तेवढंच टार्गेट ठेवलेलं आहे काढायचं आणि त्याचं पूर्णतः नियोजन मी आपल्या चॅनलवरती टाकतच आहे आणि दुसरी पण लागवण केलेली आहे, त्याचं पण मी आपल्या चॅनलवरती टाकलेलं आहे. मित्रांनो, सर्वप्रथमतः जर आपल्या नवीन ऊसाचं लागवण असेल तर त्या ऊसाला एक तीस दिवसानंतर पहिला डोस खताचा कोणता द्यावा त्याबद्दल मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो किंवा व्हिडिओच्या शेवटी देतो, ते जाऊन पाहावा, जेणेकरून आपल्या उत्पन्नात शंभर टक्के वाढ होईल. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, आपल्याला जर ह्या पद्धतीने जर खोडवा फुटाला जर फुटवा पाहिजे असेल तर यासाठी काय केलं पाहिजे मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, ह्यासाठी आपण सर्वप्रथमतः आपण खोडवा काढून घेतल्यानंतर प्रथमतः आपण कट करायचा असतो मशीनच्या साहाय्याने. कट केल्यानंतर जवळपास याला एक पाणी देऊन घ्यायचं असते मित्रांनो. पाणी दिल्यानंतर मित्रांनो एक वलसरपणा असतानाच आपल्याला एक ड्रेचिंग करायला मी एक दोन तीन औषधं सांगणार आहे मित्रांनो. आपण पाहू शकता हे किती चांगल्या पद्धतीने याच्यात खालून आपण कट केलेलं होतं, किती मस्त याच्यात फुटवा निघत आहे. आपण पाहू शकता एका जागून, हे बघा, आपण पाहू शकता खालून चांगल्या प्रकारे किती मधून फुटवा निघत आहे मित्रांनो. याच्यासाठी काय केलं हे बघा, आपण मी हे पण पाहू शकता किती मस्तपैकी खालून फुटवा निघत आहे. आणि याच्यासाठी काय केलं आपण मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तुम्हाला सांगतो, बारा एकसष्ट बारा एकसष्ट विद्राव्य खत घ्यायचा असतो मित्रांनो. आणि बारा एकसष्ट विद्राव्य खत प्लस आपल्याला मार्केटमध्ये आपण तुम्ही ऐकलं असाल न नसाल, एक सिक्स बी ए नावाचं हार्मोन्स असतं, जेणेकरून आपल्या पिकात आपल्या पिकाची जी हार्मोन्सची कमतरता आहे ती पूर्णतः भरून काढते आणि आपल्याला जेवढं होईल तेवढं पिकाची ग्रोथ करते आणि जेवढा फुटवा आहे आपण हे बघा पाहू शकता मित्रांनो किती चांगल्या प्रकारे फुटवा फुटलेला आहे, पूर्णतः भरून काढते. सिक्स बी ए एक फॉर्म्युला असतो मित्रांनो. आणि व तसेच त्याबरोबर आपल्याला ह्युमिक ॲसिड हे तीन कॉम्बिनेशन मित्रांनो एवढे जबरदस्त फुटवा आपल्याला आपण पाहू शकता देणार आहेत मित्रांनो. मित्रांनो हे तीन कॉम्बिनेशन घेतलेलं आहे. बारा एकसष्ट घेत असताना मित्रांनो आपल्याला या सगळ्याची ड्रिचिंग करायची आहे आणि ड्रिचिंग करत असताना मित्रांनो याचं प्रमाण काय घ्यायचं मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. प्रमाण घेत असताना मित्रांनो एक सिक्स बी एक ग्रॅमची पुडी, त्याच्यात वॉटर सोलो सोलोबंट असतं मित्रांनो, सोलोबंट त्याच्यामध्ये एक ग्रॅमची पुडी घेऊन त्या सोलोबंटमध्ये किंवा देशी दारू जी असते ना आपली, सोलोवंट जर नसेल सोबत तर येतेच त्याच्यासोबत सोलोवंटची बॉटल शंभर ग्रॅ एम एलची, त्याच्यात मिसळून घ्यायचं ते. तसंच टाकायचं नसतं, जेणेकरून तसं टाकलं तर ते विरघळत नाही, पावडर जशाला तसं असते. आणि सोलोवंट घेऊन ते दोन्ही एकत्र हलवून त्याचं अगोदर पूर्ण द्रावण तयार करून घ्यायचं असतं. त्यानंतर मित्रांनो आपण बारा एकसष्ट घेत असताना ड्रेचिंग करत असताना पंधरा लिटर पाण्यासाठी जवळपास तुम्ही एका एकरसाठी जवळपास तुम्ही दहा के जी एका एकरसाठी दहा के जी घेऊ शकता. व तसेच एका पंधरा लिटर पाण्यासाठी सिक्स बी ए घेत असताना एक ग्रॅमची सोलोवंटसोबत मिक्स करून ते घेऊ शकता. आणि ह्युमिक ॲसिड वापरत असताना मित्रांनो आपल्या टक्केवारीप्रमाणे आपण शंभर टक्क्याचं जर ह्युमिक ॲसिड घेत असेल चांगल्या कंपनीचं तर आपण दोन एकरसाठी एकर एकरसाठी आपण एक के जी घेऊ शकता. हे तिन्ही कॉम्बिनेशन घेऊन मित्रांनो चांगल्या प्रकारे ड्रिचिंग करायची असते. ड्रिचिंग केल्या पंधरा दिवसानंतर आपण पाहू शकता ह्या प्रकारे जर आपल्याला रिझल्ट पाहायला मिळेल मित्रांनो. हा आपला पूर्णतः हा ऊस जे आहे ते खोडव्याचा ऊस आहे मित्रांनो. आपण पाहू शकता एका एका जागी जसा नवीन लावल्यामुळे खोडवा दिस फुटवा दिसत आहे मित्रांनो. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा जवळपास या पद्धतीने पूर्णतः फुटवा दिसत आहे मित्रांनो. एकंदरीत ही मी ड्रिचिंग घेतली होती आणि एक चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळेल. तरी आपण हा प्रयोग करून पाहावा शंभर टक्के. आणि तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती कोणी नवीन शेतकरी आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशी नवीन नवीन माहिती मिळेल. आणि ऊसाला आता दुसरा डोस खताचा कोणता टाकावा त्याबद्दल पण मी माहिती देणारच आहे. चला तर मग मित्रांनो आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.